नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्मार्ट बसमुळे पणजी वासियांचा प्रवास आनंदी, चार लाख लोकांकडून अनुभव विस्तारित केला. काय असेल चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, स्मार्ट सिटीची कामे जरी डोकेदुखी ठरत असली तरी स्मार्ट बस खऱ्या अर्थाने पणजीवासियांना आनंदी प्रवास घेऊन आले आहेत. वातानुकूलित स्मार्ट बसद्वारे पणजी ते सभोवतालच्या परिसरातील वीस रुपयात प्रवास केला जाऊ शकतो. कदंब महामंडळाअंतर्गत ही स्मार्ट बस सेवा पणजीत जुलै महिन्यात सुरू झाली होती. सध्या पंधराच्या आसपास स्मार्ट बस कार्यरत असून ते पंधरा ते वीस मिनिटांनी त्या पणजी बसस्थानकावरून आपल्या नियोजित ठिकाणी सोडल्या जातात. जुलै ते सप्टेंबर या काळात चार लाखाहून अधिक प्रवाशांनी या बसद्वारे प्रवास केला होता. पणजीत अनेक वर्षांपासून खाजगी बस सेवा असली तरी त्या शहरातील अंतर्गत भागात ही सेवा नाही. मात्र स्मार्ट सिटीच्या बस प्रवाशांना अंतर्गत भागातही प्रवास घडवत आहे. त्यामुळे प्रवाशांना हे मोठे सोयीचे ठरत आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे प्रवासात दहा टक्के सूट सुद्धा मिळणार आहे. मिरामार पणजी, दोना पावला पणजी ताळगाव, पणजी आल्तिनो, पणजी सांताक्रूझ, पणजी बांबोळी या मार्गावर या बस सध्या कार्यरत आहे. सुरुवातीला केवळ आठ बस होत्या, पण त्यात त्याची संख्या वाढविण्यात आली आहे. एकूण बेचाळीस बस शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत सेवा देणार असून लवकरच इतरही बस सेवेत दाखल होतील. प्रवास अधिक सुखमय व्हावा यासाठी आता स्मार्ट पासचीही सुरुवात केली असून तिकिटावर दहा टक्के सूटही दिली जात आहे. मित्रांनो, आता बस स्थानकाचा होणार कायापालट. बसचा केवळ लुकच नव्हे तर बस स्थानकाचाही चेहरा मोहरा बदलवायचा आहे. बीओटी तत्वावर काही कामे करायची आहेत, त्यामुळे प्रवास भाडे वाढविण्याचा प्रस्ताव दिल्याचे गोगावले म्हणाले. एसटीच्या कर्मचाऱ्यांचे तीन हजार पंच्याहत्तर कोटी रुपये महामंडळाकडे थकीत आहे, ते लवकरच त्यांना परत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, असेही गोगावले यांनी सांगितले. मित्रांनो, तुम्हाला असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.